नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात कधी ना कधी एखादी भन्नाट कल्पना येतेच, नाही का? पण मग विचार येतो की या कल्पनेचं करायचं काय? तिला एका यशस्वी व्यवसायात बदलणं हे खरंच एक खूप मोठं आव्हान आहे. आज आपण हेच आव्हान एका वेगळ्या म्हणजे अगदी शिस्तबद्ध नजरेतून समजून घेणार आहोत. उद्योजकतेबद्दल आपल्याला काय वाटतं? की सगळा गोंधळ आहे, मनाला वाटलं म्हणून केलं आणि नशीब असेल तरच यश मिळतं. पण थांबा, हे एक मोठं मिथक आहे. खरं जग याच्या अगदी उलट आहे. यशस्वी उद्योजकता म्हणजे शिस्त, एक ठरलेली प्रक्रिया आणि डेटावर आधारित निर्णय. म्हणजे जणू काही रात्र आणि दिवस इतका मोठा फरक आहे ह्यात. आणि हेच वास्तव लक्षात घेऊन एम I टीचे प्राध्यापक आणि एक यशस्वी उद्योजक बिल ओलेट यांनी एक जबरदस्त प्लेबुक तयार केलंय. या पुस्तकाचं नाव आहे डिसिप्लिन्ड आंत्रप्रेन्योरशिप. हे पुस्तक म्हणजे व्यवसायाच्या उभारणीसाठी एक पद्धतशीर स्टेप बाय स्टेप गाईडच आहे. या पुस्तकाचा जो मूळ विचार आहे ना, तो एका वाक्यात सगळं काही सांगून जातो. ते वाक्य आहे, उद्योजकता ही फक्त एक कला नाही, ते एक विज्ञान सुद्धा आहे. आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर यशस्वी होण्यासाठी फक्त क्रिएटिव्ह आयडिया असून चालत नाही, तर तिला एका कठोर सायंटिफिक प्रोसेसची जोड द्यावीच लागते. बरं, पण मग प्रश्न येतो की अशा एका सिस्टमची किंवा प्रोसेसची गरजच काय आहे? आहे, कारण हीच सिस्टम स्टार्टअपच्या प्रवासातला गोंधळ कमी करते, अपयशाचा धोका कमी होतो, यशाची शक्यता वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं, असे व्यवसाय उभे राहतात जे फक्त आज नाही तर भविष्यातही टिकून राहतील. चला तर मग या पुस्तकाच्या मूळ गाभ्याकडे वळूया. ही आहे ती शिस्तबद्ध ॲक्शन प्लॅन, एक असा स्टेप बाय स्टेप मार्ग जो कल्पनेपासून एका मोठ्या कंपनीपर्यंतचा रस्ता दाखवतो. ही संपूर्ण प्रोसेस सहा मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी सुरुवात होते आपल्या ग्राहकाला ओळखण्यापासून, कारण तोच तर आपल्या व्यवसायाचा पाया आहे. त्यानंतर संधी किती मोठी आहे हे मोजलं जातं, मग बिझनेस मॉडेल डिझाईन होतं, प्रॉडक्ट बनवलं जातं, ते मार्केटमध्ये आणलं जातं आणि शेवटी व्यवसायाचा विस्तार केला जातो. म्हणजे बघा, आयडियापासून कंपनीपर्यंतची एक अगदी स्पष्ट दिशा. या संपूर्ण प्रवासाच्या केंद्रस्थानी एकच पण सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे, आपला ग्राहक नक्की कोण आहे? असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी व्यवसायाचं रहस्य याच एका प्रश्नाच्या अचूक उत्तरात दडलेलं असतं. तर पहिला टप्पा आहे आपल्या ग्राहकाला ओळखण्याचा. आता यासाठी संपूर्ण मार्केटवर लक्ष देण्याऐवजी एका लहान आणि विशिष्ट गटावर, ज्याला बीचहेड मार्केट म्हणतात, त्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जातं. त्यांच्याशी बोलून, त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या खऱ्या समस्या काय आहेत हे समजून घेतलं जातं आणि यातूनच आपल्या ग्राहकाचे एक तपशीलवार चित्र म्हणजे एक प्रोफाईल तयार होतं.
अच्छा, तर आता ग्राहक कोण आहे हे आपल्याला कळलं. मग पुढची पायरी काय? आता वेळ आहे हे मोजण्याची की आपण ज्या संधीबद्दल बोलतोय ती खरंच किती मोठी आहे. म्हणजे ह्या खेळात बक्षीस किती मोठं आहे हे तपासण्याची हीच वेळ आहे. तर मार्केटचा आकार मोजण्यासाठी ना तीन महत्वाचे शब्द वापरले जातात. पहिला आहे टॅम, म्हणजे टोटल ॲड्रेसेबल मार्केट. सोप्या भाषेत तुमच्या प्रोडक्टसाठी जगात एकूण किती मोठी मागणी आहे. दुसरा आहे सॅम, म्हणजे सर्व्हिसेबल अवेलेबल मार्केट, म्हणजे या मोठ्या मार्केटपैकी तुम्ही खरंच किती लोकांपर्यंत पोहोचू शकता. आणि तिसरा आहे सॉम, सर्व्हिसेबल ऑब्टेनेबल मार्केट, म्हणजे सुरुवातीला तुम्ही खरं तर किती मार्केट काबीज करू शकता. मला माहिती आहे, हे टॅम, सॅम, सोम ऐकून थोडं गोंधळल्यासारखं वाटू शकतं, पण हा डोनट चार्ट बघा, सगळं अगदी सोपं होऊन जाईल. हा पूर्ण डोनट म्हणजे टॅम, म्हणजे आपलं टोटल मार्केट. त्याचा हा मोठा तुकडा म्हणजे सॅम, जिथपर्यंत आपण पोचू शकतो. आणि त्यातला हा लहानसा पण महत्वाचा भाग म्हणजे सोम, जिथून आपण सुरुवात करणार आहोत. हे चित्र आपल्या बाजारातील संधी एकदम स्पष्ट करतं. तर मार्केटचा सगळा अभ्यास झाला, डेटा आपल्याकडे आहे. आता कागदावरच्या प्लॅनिंगमधून बाहेर पडून प्रत्यक्ष कामाला लागायची वेळ आली आहे. आता आपण तयार करणार आहोत एक मिनिमम वायबल प्रॉडक्ट, म्हणजेच एम व्ही पी. या टप्प्यात काय होतं, तर एका चांगल्या बिझनेस मॉडेलच्या आधारावर प्रॉडक्टची एक अगदी साधी बेसिक आवृत्ती बनवली जाते. मग ती ग्राहकांना दिली जाते, त्यांचा फीडबॅक घेतला जातो आणि त्याप्रमाणे त्यात सुधारणा केली जाते. हे मोजमाप, चाचणी, सुधारणा हे चक्र सतत फिरत राहतं आणि याचमुळे आपलं प्रॉडक्ट प्रत्येक वेळी अजून चांगलं, अजून परफेक्ट होत जातं. ही सगळी प्रक्रिया ऐकल्यावर असं वाटतं की सगळं किती लॉजिकल, किती सायंटिफिक आहे, नाही का? पण मग मनात एक प्रश्न येतोच की एखादी महान गोष्ट बनवण्यासाठी फक्त एक फॉर्म्युला किंवा ठरलेली प्रक्रिया पुरेशी असते का? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला या चर्चेच्या एका खूप महत्त्वाच्या टप्प्यावर घेऊन जातं. तो टप्पा म्हणजे दीर्घकाळ टिकणारा व्यवसाय उभा करण्यासाठी फक्त शिस्त नाही, तर दूरदृष्टी म्हणजेच विजन आणि डिसिप्लिन या दोघांचा संगम होणं गरजेचं आहे. या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष हाच आहे की यशस्वी व्यवसाय हे काही योगायोगाने किंवा गोंधळातून तयार होत नाहीत. ते घडवले जातात जाणीवपूर्वक, एका ठरवलेल्या प्रक्रियेने. म्हणजेच यशाचं खरं सूत्र काय आहे, तर तो या तीन गोष्टींचा मिलाप आहे. एकीकडे आहे तुमची धाडसी क्रिएटिव्ह विजन, जी एक कला आहे. दुसरीकडे आहे एक शिस्तबद्ध ठरलेली प्रक्रिया, जे एक विज्ञान आहे. आणि या दोन्हींना जोडणारा पूल म्हणजे सतत शिकत राहण्याची आणि परिस्थितीनुसार बदलण्याची तयारी. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आज आपण ज्या पायऱ्या पाहिल्या त्यातली अशी कोणतीही एक पायरी असू शकते जी आज कुणाच्या तरी डोक्यात असलेल्या एका साध्या कल्पनेला एका मोठ्या यशस्वी व्यवसायात बदलू शकते. यावर नक्की विचार करा.